ची या निवडणुकीला सुरुवात झाली. आपण आहे प्रभाग क्रमांक 10 मध्ये काजी गल्लीमध्ये. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार निवडणुकीला उभा राहिलेले आहेत प्रभाग क्रमांक 10 मध्ये. त्याच्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी उभारलेले आहेत सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप कमळ चिन्ह घेऊन आणि प्रभाग क्रमांक 10 मध्ये प्रवीण विजय खवतोडे व गुलनाज काजी हे तिन्ही उमेदवार उभा राहिलेले आहेत. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे कमळ चिन्ह घेऊन आणि हे दोन्ही प्रभागातले उमेदवार आहेत घड्याळ चिन्ह घेऊन. तुम्हाला काय वाटतंय, या तिघांनाही कशा पद्धतीनं मतदान होईल प्रभाग क्रमांक 10 मध्ये?
तिघांचंही काम चांगलं आहे, त्यामुळं समसमान मतं पडतील तिघालाही, त्याच्यामध्ये अडचण कुठे येणार नाही आणि कार्य त्यांचं चांगलं आहे. अजित जगताप ज्या नगरसेवक होते त्यांनी गेल्या 2-3 टर्ममध्ये काम केलंय, त्यांचं काम आहे, त्यांच्या मिसेस सुजातांचं काम आहे, त्यामुळं कामाचे बॅकग्राऊंड असल्यामुळे त्यांना कुठं अडचण येणार नाही.
चंकीदादाच्या कामाबद्दल तुम्हाला काय सांगता येईल? खूप प्रसिद्ध असा व्यक्ती आहे प्रभाग क्रमांक 10 मधला.
हे चंकीदादा ही पूर्ण टीम अनुभवी टीम आहे, त्यामुळे कामाचा ओळख त्यांच्याकडे जास्त आहे आणि आमदार बरोबर असल्यामुळे त्यांना विकास कामासाठी निधीची कमतरता पडणार नाही हे लोकांना खात्री असल्यामुळे लोक त्यांच्या मागे आहे.
काजी गल्लीतून म्हणजे प्रभाग क्रमांक 10 मधून चांगलं या तिघांनाही मतदान होईल का?
तिघालाही सारख्या पद्धतीने मतदान होईल, भरपूर प्रमाणात मतदान होईल.
भरपूर प्रमाणात मतदान होईल, Mangalwedha नगर परिषदेची निवडणूक सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार निवडणुकीला उभा राहिलेले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी जे उमेदवार आहेत ते कमळ चिन्ह घेऊन निवडणुकीला उभा राहिलेले आहेत सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप आणि प्रभाग क्रमांक 10 मधून प्रवीण विजय खवतोडे व गुलनाज काजी हे घड्याळ चिन्ह घेऊन उभा राहिलेले आहेत. तुम्हाला काय वाटतंय, प्रभाग क्रमांक 10 मधून म्हणजेच काजी गल्लीमधून कशा पद्धतीनं मतदान ह्या तिन्ही उमेदवाराला होईल?
ह्या तिन्ही पण उमेदवारांना भरपूर मतदान आपल्या प्रभाग क्रमांक 10 मधून होईल. कारण जेव्हापासनं मला समजायला लागले त्यावेळेसपासून मी इम्रान काजी यांचं नेतृत्व बघितले. मी लहानपणापासून त्यांच्यासोबत राहिलोय, त्यांचं नेतृत्व बघितले. त्यांच्यात काय काय प्रमाणात कौशल्य असे आहेत की बाकीचं कोण करू शकत नाही ते काम त्यांनी करून दाखवले. त्यामुळं मी त्यांच्या सोबत प्रत्येक म्हणजे उभा राहिलोय प्रत्येक वेळेस. त्यामुळं मला तर वाटतंय त्यांच्यात नेतृत्व गुण आहे आणि त्यामुळं त्यांना भरपूर मतदान होईल, जनता त्यांच्यावर विश्वास ठेवेल. आणि बाकी चंकी मेंबर असतील, चंकी मेंबरचं ह्यांचं बी काम भरपूर प्रमाणात आहे आपल्या प्रभागात आणि सगळीकडेच पूर्ण Mangalwedha शहराच्या बाबतीत बघितलं तर त्यांचं बी काम आहे. आणि जसं की अजित आप्पा ह्यांनी मागच्या 2-3 टर्मपासून त्यांचं काम चालू आहे.
तर त्यांचंही काम अतिशय चांगलं आहे. तर ह्या तिघांनाही खूप भरपूर मतदान होईल आणि विजय होईल.
चंकी मेंबरच्या कामाविषयी काय सांगता येतील? खूप प्रसिद्ध व्यक्ती आहेत या भागातले.
हो, अतिशय प्रसिद्ध व्यक्ती आहेत. त्यांचं काम म्हणलं तरी प्रत्येक घरात जे शौचालयाचं काम आहे तर यावर्षी त्यांनी जवळपास 50-60 शौचालयाची कामं केली आहेत. ज्यांच्या घरात नव्हतं काय तर वरून आलेलं ते सगळं त्यांनी केलेलं आहे. तर अशा प्रकारचे बी काम चंकी मेंबर यांनी केलं आहे.
मग तुला एकंदरीत काय वाटतंय की ह्या तिघांनाही म्हणजेच कमळ आणि घड्याळ यांना चांगलं मतदान होईल का?
100% होणार, या तिघांनाही चांगलं मतदान होणार.
बंद कर. मंगळवेढा नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार उभा राहिलेले आहेत. कमळ या पदासाठी सुप्रिया अजित जगताप, नगराध्यक्ष पदासाठी सुप्रिया अजित जगताप हे कमळ घेऊन उभा राहिलेले आहेत आणि प्रभाग क्रमांक 10 मधून प्रवीण खवतोडे घड्याळावरती आहेत आणि त्यांच्यासोबत आहे गुलनाज काझी, हे सुद्धा घड्याळ घेऊन उभा राहिलेले आहेत. तुला काय वाटतंय, काझी गल्लीमधून म्हणजे प्रभाग क्रमांक 10 मधून या तिघांनाही कशा पद्धतीनं मतदान होईल?
तिघांचं पण बघायला गेलं काम एक भारी आहे, एक नंबर आहे. कारण चंकी मेंबरनं ह्याच्या आधी भरपूर कामं केली ती. आम्ही कधी पण फोन लावू द्या, रात्री लावू द्या, कधी पण लावू द्या, एनी टाईम आमचा फोन दुसऱ्या मिनिटाला उचलते ती. नाही उचलला तर 5 मिनिटात रिटर्न फोन येतो. आणि काय असेल ते अडचण आमची मार्गी लावलेली आहे. कधी पण चंकी मेंबरला फोन लावू द्या, काय सुद्धा अडचण नाही.
चंकी मेंबरचं काम चांगलं आहे का?
एक नंबर काम आहे.
नक्की?
हा.
अजित आप्पाच्या मिसेसचं काम किंवा अजित आप्पाचं काम?
अजित आप्पा पण ह्याच्या आधी भरपूर अजित आपण कामं केलीत मंगळवेढ्यासाठी, ह्याच्या पुढे पण आणखीन करत राहतील.
या तिघांना मतदान होईल का?
100% होणार आणि 100% कमळाला इथून लीड जाणार आमच्या 10 नंबर वार्डात आणि दोन्ही दोन्ही उमेदवार निवडून येणार चांगल्या मताने.
कमळ आणि घड्याळाला चांगल्या मताने. मंगळवेढा नगर परिषदेची निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार उभा राहिलेले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी कमळ या चिन्हावरती सुप्रिया अजित जगताप उभा राहिलेले आहेत आणि प्रभाग क्रमांक 10 मधून प्रवीण व गुलनाज काझी हे दोन्ही उमेदवार घड्याळावरती उभा राहिलेले आहेत. काझी गल्लीतून कशा पद्धतीने या तिघांना मतदान पडेल?
हे तिघांचा पण जनसंपर्क चांगला आहे आणि चंकी मेंबरचं तर सांगायचं नाही, एवढं भरपूर त्यांचा जनसंपर्क आहे. आणि जवळपास त्यानं 25 ते 30 वर्ष झालं की नगरसेवकचं हे आहे ते नगरसेवक आहे ते. आणि अजित आप्पाचं नगरसेवक असून तरी त्याने पूर्ण गावाचं काम केलं, त्यांच्या वार्ड शहरामध्ये काम केलं, त्यानुसार त्यांना मत भरपूर पडणार आहे ते.
शहरामध्ये
कारण का तर त्यांचं वार्ड सोडून तिने गावात लक्ष घातलं, शहरातले पूर्ण अडचणी त्याने दूर केल्या. आणि राहिलं काजीचं, काजी जनतेतनं उचललेलं नेता आहे, आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी ती उमेदवार आहे. तर आता पत्र काय झालेलं आहे, हुकुमशाही म्हणजे घरातनं नेते उभारायला लागले ते. तर ह्या बारी काजी गल्लीने निर्णय जे घेतलाय, लोकशाहीचा निर्णय घेतलाय आणि आमदारासाठी समाधान आवताडेला आमच्या गलीतनं लीड आहे भाजप असून सुद्धा. तर माणसावर आणि काय असं संबंधानुसार मतदान होतोय.
घड्याळ आणि कमळ याच्यावरती उभारलेले तिन्ही उमेदवार चांगल्या पद्धतीने इथून मतदान होईल का?
हम्म हम्म. इथनं 100% मतदान होणार आहे. काजी गल्लीतनं मतदान 100% होणार आहे. इथनं लीड मिळणार आहे.
चंकी खवतोडेच्या कामाबद्दल काय सांगाल, म्हणजेच प्रवीण खवतोडेंच्या कामाबद्दल काय सांगाल?
चंकी खवतोड्याचा वैयक्तिक स्वभाव एक नंबर आहे. त्यांच्या स्वभावात तिच्यावर त्यांचं मतदान आहे स्वभावावर. आणि त्यांचं काम म्हणलं तर ते ग्राउंड लेवलला काम करते ते, असं म्हणजे कोणाला कमीपणानं बघत नाही. ते रस्त्यावरनं येता जाता कोणाला पण जनसंपर्क चांगला आहे, गाठी भेटी अडचणी विचारते ते, ओळखीचा चेहरा दिसला की ते थांबते ते.
चांगलं होईल का?
मतदान एक नंबर होणार आहे.
ओके. मंगळवेढा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार गट व महायुतीचे अधिकृत उमेदवार उभा राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये कमळ हे चिन्ह घेऊन नगराध्यक्ष पदासाठी सुजाता उर्फ सुप्रिया अजय जगताप उभा राहिलेले आहेत आणि प्रभाग क्रमांक 10 मधून सगळ्यात महत्वाचा जनसंपर्क असलेला नेता प्रवीण खवतोडे आणि त्यांच्यासोबत गुलनाज काझी ताई सुद्धा उभा राहिलेले आहेत घड्याळ चिन्ह घेऊन. तुम्हाला काय वाटतं, या तिघांना मामा कशा पद्धतीने मतदान होईल?
हे खवतोडे कंपनी आम्ही पहिल्यापासून खवतोडे वार्डातले आहेत, त्यांचं काम चांगलं आहे. ही आता ही मॅडम जी उभारली आहेत घड्याळाबरोबर गुलजार काय काजी, ही आमच्या मित्राची मुलगी आहे.
काझी
आमचं त्यांचं लय जवळ मित्र आहे.
मतदान यांना कसं होईल?
एक नंबर मतदान होणार आमच्या बोराळवेशीतनं, ही ते कोळी समाजाचं ही ते हा हा चांगलं मतदान.
चांगलं मतदान होईल का? हे तिघे निवडून येतील का?
तिघेही निवडून येणार आहे, 100% निवडून येणार आहे.
100%. हे तिघांना गुलाल लागेल का मोठ्या प्रमाणात?
लागणार, 100% गुलाल लागणार.
100% लागेल का? नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार उभा राहिलेले आहेत.
हं,
कमळ हे चिन्ह घेऊन नगराध्यक्ष पदासाठी उभारलेले आहेत सुजाता उर्फ सुप्रिया जगताप व प्रभाग क्रमांक 10 मधून उभारलेले आहेत प्रवीण खवतोडे व गुलनाज काझीताई हे घड्याळ चिन्ह घेऊन उभारलेले आहेत.
हं, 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 हं.
तुम्हाला काय वाटतंय, प्रभाग क्रमांक 10 मध्ये काजी गल्लीतून त्यांना कसं मतदान होईल?
कसं आहे माहिती आहे विषय, ते जे आहेत आमचे गुलनाजताई उमेदवार, त्यांच्या जे मिस्टर आहेत त्यांचं गल्लीत लय वर्चस्व आहे. वर्चस्व म्हणा, काम म्हणा तसं आहे. त्यांनी कामं पण तशी केले.
प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक यंग पिढीला, युवा पिढीला, प्रत्येकाला मदत करायची, कुठलीही परीने मदत करायची त्यांची पूर्णपणे हे असते, साथ असते कधी.
चंकी मेंबरच्या कामाबद्दल काय सांगताल? चंकी मेंबरची सुद्धा कामं खूप आहेत.
चंकी मेंबरचे कामं चांगले आहेत. त्यांनीही सुद्धा युवा पिढीला पुढे नेण्याचं काम केले. ह्याच्या पुढे ह्याच्या मागंही त्यांनी खूप चांगली कामं केलेली आहेत चंकी मेंबरनी.
मग काय वाटतंय, घड्याळ आणि कमळ ह्या चिन्हाला या गल्लीतून चांगलं मतदान होईल का?
खूप चांगलं होईल.
चांगलं मतदान होईल. मंगळवेढा नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार उभारलेले आहेत. त्याच्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी कमळ या चिन्हावरती सौ सुप्रिया अजित जगताप, तसेच प्रभाग क्रमांक 10 मधून प्रवीण खवतोडे व गुलनाज काजी घड्याळ या चिन्हावर उभा राहिलेले आहेत. तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही युवक आहे, या तिघांनाही म्हणजेच कमळ आणि घड्याळ या चिन्हाला प्रभाग क्रमांक 10 मधून कशा पद्धतीने मतदान होईल?
आता मी माझ्या मताने तर चंकी मेंबर फिक्स आहेत 10 नंबरमधून. ते सध्या परमनंट नगरसेवक म्हणून त्यांची ओळख आहे आणि ते कामाला, कुठल्याही कामाला मागे पुढे पाहत नाहीत. त्यांचे एक वैशिष्ट्य आहे, कधी पण तुम्ही 24 तासात कधी फोन लावा त्यांना, तुमचा फोन उचलणार आणि तुमचं कोणतंही काम असू द्या ते तुम्हाला करणार. बाकीच्या मी काय मला माहित नाही.
पण या तिघांनाही मतदान चांगल्या पद्धतीने होईल का?
हा, हो हो, होईल.
समान पद्धतीने मतदान होईल का?
सामानचं काय,
समान पद्धतीने मतदान होईल का?
बर बर, होईल की.
चांगलं होईल ना?
हो हो.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कसा आहे, चांगला आहे का?
हो, एक नंबर.
चांगलं मतदान होईल का?
होणार की 100%.
आणि चंकी मेंबरच्या बद्दल आणि काय सांगता येईल?
चंकी मेंबर माझ्या बाबतीत एक नंबर माणूस आहे. हा, हो, एक नंबर.
चांगलं मतदान होईल?
वन साइड लढत आहे ते.
नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार निवडणुकीला उभा राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये कमळ या चिन्हावरती उभा राहिलेले आहेत सुजाता उर्फ सुप्रिया अजित जगताप आणि प्रभाग क्रमांक 10 मधून उभा राहिलेले आहेत प्रवीण खवतोडे म्हणजेच चंकी मेंबर आणि त्यांच्यासोबत आहेत गुलनाज काझी. हे दोघं घड्याळावर आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार उभा राहिला कमळावर. तर तुला काय वाटतं, प्रभाग क्रमांक 10 मधून या सगळ्याला मतदान होईल का?
होईल होईल, चांगलं मतदान होईल. या तिघांना पण चांगलं मतदान होईल आणि सगळं आमदार साहेबांनी सगळं पॅनल वन वे बसतील. चंकी मेंबरचं काम आमच्या वॉर्डात चांगलं आहे, त्यामुळं काय नाही, त्यांना डोळे झाकून वन वे मतदान पडेल चंकी मेंबरला.
या तिघांनाही चांगल्या पद्धतीने मतदान होईल का?
सगळ्यांना चांगल्या पद्धतीने मतदान होईल, कारण आमदार साहेबांचं कामच तेवढं चांगलं आहे. आपल्या ज्या वॉर्डात जे आहे ना काम, आमदार साहेबांचं काम खूपच चांगलं आहे.
म्हणजे कमळ आणि घड्याळ प्रभाग क्रमांक 10 मध्ये चालेल,
10 मध्ये फिक्स बसले म्हणून समजा तुम्ही, चांगलं मतदान होईल.
चांगलं मतदान होईल.